मी वसंत बुरुंगले, मी इथे आरोग्यवर्धिनी केंद्र घेरडी इथे पेशंट घेऊन आलो आहे सरकारी दवाखान्यामध्ये घेरडीच्या. इथे डॉक्टर उपलब्ध नाहीत, कुठल्याही प्रकारची सोय भेटत नाही. दवाखान्याचं टायमिंग सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असताना सुद्धा इथे आपल्याला घेरडी सरकारी दवाखान्यामध्ये वैद्यकीय अधिकारी कोणीही आढळून येत नाही. याविषयी कोणी दखल घेणार आहे का? सरपंच, ग्रामसेवक, घेरडी ग्रामपंचायत कोणी इथे असतील तर ताबडतोब लक्ष देण्याची गरज आहे. कोणी अधिकारी, कोणी वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांची नावे आहेत, एकही अधिकारी इथे उपलब्ध नाही. इथे जो वर्कर स्टाफ आहे इथे कुणीही उडवाउडवीची उत्तर देत आहेत सरळ सरळ. साहेब, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा आम्हाला. इथं डॉक्टर उपलब्ध नाहीत, कशामुळे उपलब्ध नाहीत, किती वाजता आले, किती वाजता गेले ते सांगा.
नाही मॅडम, आता 10 मिनिटं झाली.
10 मिनिटं झाली. दवाखान्याचं टायमिंग किती आहे?
6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत. अगोदर काय गेलेत मॅडम, काय माहिती आहे तुम्हाला? तुमच्या जवळ काय माहिती आहे का?
नाही नाही.
माहिती नाही. डॉक्टरना फोन लावला, डॉक्टर फोन उचलत नाहीयेत. आता पेशंट, मी हे पेशंट घेऊन आलोय तर माघारी घालवायचं काय पेशंट? कुठं मी पाठवायचं ते सांगा मला. तुमचं नाव सांगा मला.
कडवे सर.
कडवे. आज डॉक्टर कोण आहेत?
माळी मॅडम.
माळी मॅडम. आता हे पेशंट मी घेऊन आलोय, त्यांना मी कुठं पाठवून घेऊन जाऊ सांगा. तुमच्याकडे काय सुविधा आहे का?
काय गोळ्या पाहिजे तर घेऊन जा.
गोळ्या काय, डॉक्टर तपासल्या, पेशंटला तपासल्याशिवाय तुम्ही गोळ्या देणार आहात का? पेशंटला तपासल्याशिवाय तुम्ही गोळ्या देणार आहेत का?
सर्दी खोकला असतं तर घ्या.
सर्दी खोकल्याचा विषय नाही, माझा गंभीर विषय आहे.
बरं, चालतं. नाही मॅडम नाही.
मग आता काय त्याच्यावर पर्याय काय सांगा आम्हाला. तक्रार करण्यासाठी तक्रार बॉक्स वगैरे काय आहे का? हं?
मॅडमचा नंबर दिला, फोन करा.
मॅडमला फोन केला, मॅडम फोन उचलत नाहीयेत. तुम्ही कुठल्या पदावर आहे इथं?
फार्मासिस्ट.
फार्मासिस्ट. साहेब, तुम्ही? आरोग्य सहाय्यक. तुम्ही सांगा मला, आता मॅडम इथं नाही आहेत, काय करणार आम्ही? आम्ही नागरिकांना कुठल्या सोयी सुविधा देता तुम्ही? माझ्या बाबतीत दोन वेळा असं घडलंय. सरकारी दवाखान्यात सरकार एवढ्या योजना आणते, कशासाठी आणतंय?
नाही,
आताच 10 मिनिटापूर्वी.
ठीक आहे ना, टायमिंग जाऊन द्या ना, आम्हाला काहीच अडचण नाही. आमच्या सोयी तुम्ही करून द्या ना. त्या मॅडमला काय काम असेल, काय असेल तर तो तुम्ही त्यांना तुम्ही त्यांच्या जागेवर दुसरा डॉक्टर उपलब्ध करा आणि मग सोडून द्या ना.
आम्ही कसं करू शकतो? आम्ही कर्मचारी आहोत.
हो की मग मॅडम मग तेच सांगतोय, आम्हाला तक्रार बॉक्स कुठे आहे का?
ते ऑफिसर नाहीत.
तक्रार करण्यासाठी आम्हाला कुठं काय चान्स आहे का, द्या आम्हाला.
रितसर तुम्ही काय हे करायचं करा.
मग तक्रार बॉक्स कुठे आहे आम्हाला दाखवा. तक्रार बॉक्स करतो मी आता, फेसबुक लाईव्ह आहे सध्या, 605 जण बघतायत. कुणी उपलब्ध नाही, काय करणार सांगा. ही ग्रामपंचायत घेरडी यांना विनंती आहे, काही उपयोगाचा नाही दवाखाना ह्यो, काही उपयोगाचा नाही. लोकांना सोयी सुविधा भेटत नाहीत, डॉक्टर हजर नाही. का उपयोग आहे या दवाखान्याचा? नुसती झाडं लावून नुसते काय करून का उपयोग नाहीये. त्यांच्यावर अंकुश ठेवायलाच कोण नाही इथं. साहेब, मला पेशंट कुठे घेऊन जायचं ते सांगा आता तुम्ही. ते दोन पेशंट आले, त्यांना मी कुठे घेऊन जाऊ?
तपासायला नाही होत डॉक्टरांनी.
अहो हो साहेब, बरोबर आहे, तपासायला म्हणतात तुम्ही. डॉक्टर जर इथं हजर नसेल तर तपासणार तुम्ही गोळ्या कुठल्या हिशोबात देणार ते सांगा. तुम्ही म्हणताय गोळ्या देऊन घेऊन जावा, कुठल्या हिशोबाने देणार गोळ्या तुम्ही मला ते सांगा.
प्रथम उपचार तुम्हाला पाहिजे तर घेतात गोळ्या.
प्राथमिक उपचार साहेब आम्ही घरी पण करू शकतो, तेवढं आमच्याकडे हे पण आहे, पण दवाखान्याची गरजच नाही. त्या पेशंटला भाजलेला आहे आता सध्या, मी अर्जंट घेऊन आलोय, त्यांना कुठे घेऊन जाऊ ते सांगा तुम्ही. तुमच्याकडे सोय आहे का कुठे घेऊन जायची?
ग्रामीण रुग्णालय.
हे ग्रामीण रुग्णालय आहे का शहरी रुग्णालय आहे ते सांगा मला.
हे प्रथम उपचार प्राथमिक आरोग्य केंद्र.
मग प्रथम उपचार करायला कोण आहे? डॉक्टर आहे का इथं?
नाही.
नाही, म्हणजे दवाखान्याचा काहीच उपयोग नाही असं म्हणणंच पाहिजे ना मग.